हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या 100 वर्षांहून अधिक जुनं असलेल्या कोकणी घरामध्ये. खरं सांगायचं झालं तर 4 ते 5 पिढ्या ह्या घरामध्ये लहानाच्या मोठ्या झालेल्या आहेत आणि हे घर आणि त्याला लागून असलेलं परसावन पूर्णपणे 5 एकरमध्ये आहे आणि खरंच खूप छान वाटतं, खूप अभिमान वाटतो, कारण अख्ख्या गावामध्ये एवढं प्रशस्त कुटुंब, प्रशस्त घर कोणाकडेच नाही आहे. आणि आमच्या परसावनामध्ये पावसाळ्यामध्ये परे वाहतात, जी विहीर आहे त्याच्यामध्येही जिवंत झरे आहेत, त्यामुळे उन्हाळा असला तरी पण ती कमी आटते, पूर्णतः आटत नाही आणि दरड कोसळल्यामुळे थोडी डॅमेज झालेली आहे. आणि बघू शकता उन्हाळा असल्यामुळे थोडा वृक्षपणा आहे, पण सगळी झाडं आहेत, आंबा, काजू, फणस, चिकू सगळी. आणि पहिले आमचं घर मातीचं होतं, मग शेणाचं झालं आणि आत्ता माझ्या पिढीतलं हे जांभ्या दगडातलं पक्कं घर आहे. आणि खरंच खूप छान वाटतं घराचा शो ऑफ करायला. मुंबईतल्या लोकांना ही मजा तर कळणार नाही, पण आम्ही लहानाचे मोठे इथेच झालेलो आहोत, त्यामुळे खूप छान वाटतं. तुम्हाला कसं वाटलं घर नक्की.